एक मिनिट, एक मिनिट सर. हो सर, पीछे पीछे sir ji, sir ji, sir ji.
Sir, एक दफा sir.
Sir, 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 sir.
बहुत अच्छा Maharashtra के लिए एक बहुत बड़ा मौका है कि Maharashtra को ब्रांडिंग, शोकेसिंग इंटरनेशनल लेवल पर करने का ये मौका है। वर्ल्ड इकोनॉमिक फोरम में, दावोस में दुनिया भर से सब लोग आते हैं, कंपनियां आती हैं, उनके प्रमुख लोग आते हैं, देशों के प्रमुख आते हैं और उसमें Maharashtra के लिए बहुत बड़ी एक अपॉर्चुनिटी है। पिछले समय भी लगभग एक लाख सैंतीस हज़ार करोड़ के एम ओ यू हुए थे, छिहत्तर परसेंट कन्वर्जन हुआ था, एग्जीक्यूशन हुआ था। इस बार भी बहुत उम्मीद है कि पिछले साल से ज़्यादा एम ओ यू हो जाएंगे और उसका कन्वर्जन, एग्जीक्यूशन भी हो जाएगा और बड़े पैमाने पर सिर्फ बड़े शहरों में नहीं बल्कि पूरे स्टेट में, राज्य में, ग्रामीण इलाकों में भी इंडस्ट्री आएगी और सभी लोगों को रोजगार मिलेगा। ये इंडस्ट्री जो है आगे बढ़ेगी और जैसे <clears throat> एक आ, हमारी सरकार आने से पहले अपना राज्य पीछे गया था, ती, तीसरे चौथे नंबर पर गया था, लेकिन जैसे अपनी सरकार बनी कुछ ही समय में फिर हमारा राज्य एफ डी आई में आ, नंबर वन पे आ गया है। और जो आदरणीय प्रधानमंत्री जी का फाइव ट्रिलियन डॉलर का सपना जो है, वो जो Maharashtra से उसका ही रास्ता जाता है और Maharashtra में वन ट्रिलियन डॉलर का गोल हमने रखा है। और अभी जो दावोस जाएंगे वहाँ काफ़ी जो देशों के प्रमुख है, उद्योजक है, उनको Maharashtra में इन्वेस्ट करना आ, करने के लिए बहुत ही वो आग्रही है। और आ, क्योंकि Maharashtra में ह्यूज पोटेंशियल है, इंफ्रास्ट्रक्चर है, कनेक्टिविटी है, स्किल मैन पावर है, इसलिए लोग यहाँ आने की होड़ में हैं। और Maharashtra ने भी जो इंडस्ट्री पॉलिसी है बहुत ही फ्लेक्सिबल की हुई है, बहुत ही सहूलियत दी है और इसलिए इस बार का दौरा जो है पिछले साल से काफ़ी यशस्वी होगा और बड़े पैमाने पर एम ओ you sign हो जाएंगे और उनका कन्वर्जन भी बड़ी मात्रा में होगा, इतना ही मैं कहता हूँ।
सर, जिस तरह आदित्य ठाकरे ने आरोप लगाया है सर इस यात्रा को लेकर के।
अरे छोड़ो, अभी उनको आरोप लगाने के सिवा दूसरा कुछ आता है क्या? जब हमारे पिछले समय जब एक लाख सैंतीस हजार के एम ओ यूज हुए थे, छिहत्तर परसेंट कन्वर्जन हुआ था, लेकिन जब उन्होंने एम ओ यू किए थे खाली आंकड़े बढ़ाने के लिए, वो सिर्फ कागज पे रहे थे। वो कागज पे रखने के लिए हम दावोस नहीं जा रहे, इस राज्य को आगे बढ़ाने के लिए हम लोग आगे जा, दावोस जा रहे हैं और बड़ी संख्या में बड़े पैमाने पर एम ओ you sign हो जाएंगे और बड़े पैमाने पर कई देशों के लोग यहाँ पर Maharashtra में इन्वेस्ट करने के लिए बहुत ही आग्रही है, क्योंकि Maharashtra एक इंडस्ट्री के लिए फेवरेट डेस्टिनेशन बन चुका है।
एक मिनिट,
हा, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. अरे मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे आहे तिकडे उद्या आणि परवा तीन दिवसाचा दौरा आहे आणि खऱ्या अर्थाने Maharashtra मध्ये परदेशी गुंतवणूक आली पाहिजे यासाठी एक चांगला फोरम आंतरराष्ट्रीय पातळीवर दावोस येथे मिळतो आणि खऱ्या अर्थाने Maharashtra ला देखील ब्रँडिंग Maharashtra चं करणं, शोकेसिंग करणं, Maharashtra च्या इन्फ्रा प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील एक संधी मिळते आणि नक्की त्याचा फायदा Maharashtra ला होईल आणि Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग येतील. खरं म्हणजे आता सद्य परिस्थितीमध्ये Maharashtra कडे एक वेगळ्या अपेक्षेने जगभरातले लोक पाहतात आणि Maharashtra त गुंतवणूक करण्यास देखील मोठ्या प्रमाणावर परदेशी कंपन्या आग्रही आहेत, इच्छुक आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एम ओ यूज होतील आणि खऱ्या अर्थाने जे एम ओ यूज होतील ते मोठ्या प्रमाणावर त्याचं कन्व्हर्जन होईल, एक्झिक्युशन होईल. मागच्या वर्षी एक लाख सदोतीस हजार कोटीचं एम ओ यू झाले आणि जवळपास शहात्तर टक्के एम ओ यूचं एक्झिक्युशन झालं, कन्व्हर्जन झालं आणि त्यामुळे याही वर्षी गेल्या वर्षापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीची गुंतवणूक Maharashtra मध्ये येईल आणि फक्त प्रमुख शहरं नाही तर अगदी ग्रामीण भागापर्यंत देखील हे उद्योजक आले पाहिजे, उद्योग वाढीस लागले पाहिजे, ग्रामीण भागाला देखील तिकडच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळाली पाहिजे, असा देखील आमचा प्रयत्न आहे. आणि जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं जे स्वप्न आहे, Maharashtra देखील त्याच्यामध्ये मोठ्या प्र प्रमाणावर पार्टिसिपेट करेल आणि Maharashtra चं देखील योगदान मोठं असेल आणि वन ट्रिलियन डॉलर जे आपला गोल आहे तो देखील अशा मोठ्या प्रमाणावर उद्योग Maharashtra त आल्यामुळे वन ट्रिलियन डॉलर देखील गोल अचीव होईल. खऱ्या अर्थाने Maharashtra आता एक इंडस्ट्रीचं फेवरेट डेस्टिनेशन झालेलं आहे, कारण Maharashtra मध्ये चांगलं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक Maharashtra मध्ये उद्योग आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आग्रही आहेत. त्याचा फायदा या दावोस दौऱ्यामध्ये नक्की होईल.
सर, आदित्य ठाकरे यांनी टीका केली की चौतीस कोटी रुपये खर्च करताय आणि पन्नास जणांना त्या ठिकाणी.
<laughs> मला त्याच्यावर बोलण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण उद्योग विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालय आम्ही दहा लोकांचं शिष्टमंडळ या ठिकाणी अधिकृतपणे जात आहे आणि M M R D A आणि महाप्रीत चे देखील आठ लोक जात आहेत, त्यांना देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून परवानगी मिळालेली आहे. आणि त्यांच्यासारखे आकडे फुगवून कागदावर ठेवण्यासाठी आम्ही जात नाही, तर प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी जे करारनामे होतील त्याचं एक्झिक्युशन होईल, अंमलबजावणी होईल. आणि मी एवढंच आजच्या पुरतं बोलतो, आणि कारण त्यांनी केलेले एम ओ यू आणि प्रत्यक्षात सुरू झालेली कामं ही Maharashtra तल्या जनतेला माहीत आहेत. फक्त बोल घेवडेपणा करून Maharashtra तल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकता येणार नाही. आम्ही जे करू ते आमचं सगळं ट्रान्सपरंट असेल आणि यावेळेस मोठ्या प्रमाणावर करारनामे होतील आणि त्याची अंमलबजावणी होईल.
सर, एक.